नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. या सर्व लाभार्थ्यांचा पगार होणार बंद. हो मित्रांनो, आता नवीन नियमानुसार हे सर्व लाभार्थी होणार संजय गांधी निराधार योजनेतून अपात्र. तेव्हा कोणकोणते लाभार्थी अपात्र होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील वयोवृद्ध, दिव्यांग आणि निराधार व्यक्तींना केंद्र व राज्य शासनाकडून मानधन म्हणून प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. तसेच हे अनुदान राज्यातील जवळपास पंच्याण्णव लाख लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येते आणि त्यालाच संजय गांधी निराधार पेन्शन असे म्हणतात. तर या योजनेमध्ये एक नियम असा आहे, ज्या व्यक्तींना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत असेल त्यांना शासनाच्या इतर कुठल्याही दरमहा पेन्शन किंवा मानधन योजनेचा लाभ घेता येत नाही आणि असे आढळून आल्यास त्या व्यक्तीचे संजय गांधी निराधार योजनेचे पेन्शन बंद केले जाईल. तर तुम्हाला माहीत असेल, सध्या राज्यामध्ये सर्वात लोकप्रिय झालेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणावर महिलांनी घेतला आहे. विशेष म्हणजे या लाडकी बहीण योजनेचा लाभ हा ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे त्यांनी पण घेतला आहे. तेव्हा आता लवकरच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांची चौकशी शासनाच्या माध्यमातून केली जाणार आहे आणि या चौकशीमध्ये ज्या महिला या दोन्ही योजनांच्या लाभार्थी असल्याचे आढळून आल्यास त्या लाभार्थ्यांचे संजय गांधी निराधार योजनेचे दरमहा पेन्शन हे तात्काळ बंद करण्यात येईल. तर अशा प्रकारे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणे सुरू केलं आहे, म्हणजेच ऑलरेडी ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे दरमहा दीड हजार रुपये पेन्शन चालू आहे, अशा महिलांचे निराधार अनुदान बंद केले जाणार आहे. या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.